नमस्कार भावांनो, आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. रॉकस्टार बँड 0088 बँड ओपनिंगसाठी चाललोय आम्ही बघण्यासाठी. तर माझ्या संग दोन जण मित्र आले, तर बघू शकता तुम्ही, दोन जण येत आहे, तुम्ही बघू शकता.
Hi public.
तर आता निघू आम्ही इथून, भेटू पुढच्या स्टॉपला.
कसवाड्याची नाही की? कसवाड्याची नाही का?
बँडचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
नवीन गिराईक.
इकडे बी पेंडिंगला पडले.
जय महाराष्ट्र.
तर जय मल्हार बँड पाहू शकता चालू आहे.
महाराष्ट्र रे.
आपण फायनली सिरसमणीला पोहोचलोय, तर तुम्हाला बँड दाखवतो मी.
आदिवासी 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 चल जंगल ना रहिवासी आदिवासी पोऱ्या. जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या. अरे जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या. हम बिरसा मुंडा पुजारी, हम दंड मामना पुजारी, हम ख्वाजा नायकना पुजारी, हम शबरी माताना पुजारी. एक भगवाला पूजणारा सत आदिवासी, आदिवासी भारत सत आदिवासी पोऱ्या. जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या. अरे जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या. आमने शेतानी चाललं, लाल झेंडाने चाललं, आपलं तीर कमाललं, निशाण आमनं देखलं, संस्कृतीला पूजणारा सत अमुक आदिवासी, देवाला पूजणारा सत आदिवासी पोऱ्या. जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या. अरे जय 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 जोहारवाला आदिवासी पोऱ्या.